गडचिरोलीतील जहाल नक्षलवादी आणि जिल्ह्यातील नक्षली चळवळीचा म्होरक्या समजल्या जाणाऱ्या नागनसू मनकू तुमरेटी उर्फ गिरीधरने पत्नी संगीता उर्फ ललिता चैतू उसेंडीसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केले. पोलिसांच्या या यशामुळे गडचिरोलीत नक्षलवादी चळवळीची कंबर मोडली असल्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. देवेंद्र फडणवीस यांनी या दाम्पत्याला संविधानाची प्रत भेट दिली. एक छोटेखानी कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या नक्षली दाम्पत्यांना पंचवीस लाख रुपयाची मदत पुनर्वसनासाठी करण्यात आली. आत्मसमर्पित नक्षलवाद्यांचा मेळावा, नक्षलवाद्यांचा कुटुंबियांशी संवाद कार्यक्रमाचे आयोजन पोलीस मुख्यालयात एकलव्य हॉल येथे करण्यात आले होते. आमदार देवराव होळी, आमदार कृष्णा गजबे, जिल्हाधिकारी संजय देने, नक्षलविरोधी अभियानचे महानिरीक्षक अंकित गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. नागनसू मनकू तुमरेटी उर्फ गिरीधर याच्यावर पंचवीस लाखाचे बक्षीस होते, तर पत्नी संगीता उर्फ ललिता चैतू उसेंडी हिच्यावर सोळा लाखाचे बक्षीस होते. गडचिरोली जिल्ह्यातील वरिष्ठ नक्षली कमांडर असलेल्या दोन्ही नक्षलवाद्यांनी आमर आत्मसमर्पण केल्याने जिल्ह्यातील नक्षलवादी कारवायांना मोठा हादरा बसलेला आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता गडचिरोली.
पर्यंत आपण सांगायचो की गडचिरोली महाराष्ट्राचं शेवटचं टोक आणि मग ते मागासलेलं, ते माओवाद्यांनी ग्रसलेलं, पनिशमेंट पोस्टिंग करता कुठे पाठवायचं तर गडचिरोलीला पाठवा. ही संकल्पना आम्ही बदलली आणि आम्ही सांगितलं, गडचिरोली शेवटचं टोक नाही, गडचिरोली ही महाराष्ट्राची सुरुवात, ते आमचं एंट्रन्स, ते आमचं गेट, महाराष्ट्राचं पहिलं पहिला जिल्हा हा गडचिरोली आहे. अशी संकल्पना मांडून आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं. चौदा ते एकोणीस देखील मला जेव्हा संधी मिळाली होती, त्याही काळामध्ये आताही शिंदे साहेबांच्या नेतृत्वात मला ज्यावेळी या ठिकाणी पालकमंत्री म्हणून संधी मिळाली, मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला. विशेषतः रस्त्यांची कामं असतील, नवीन पुलं असतील, नवीन आउटपोस्ट उघडणं असतील, कम्युनिकेशनच्या सिस्टीम असतील, टावर्स असतील, याची आपण सुरुवात केली. मेडिकल कॉलेज असेल या ठिकाणी, किंवा आता पुढच्या काळामध्ये आपण इथे एअरपोर्ट धावपट्टीची देखील व्यवस्था करतोय. सगळ्यात महत्त्वाचं की ज्या जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री यायला तयार होते, इंडस्ट्रीचं काही तिथे मागूसही नव्हतं, आज तिथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते, सुरू झालेली आहे, मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी येते. त्यामुळे आमच्या सगळ्या तरुणाईच्या हाताला या ठिकाणी काम मिळणार आहे, मिळायला सुरुवात झालेली आहे, त्यांचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे.